भंडारा जिल्ह्यातील नागरिकांनो, सायबर गुन्ह्यापासून सुरक्षित राहणे झाले आहे आता अधिक सोपे. भंडारा सायबर सेलने सुरू केलं आहे अत्याधुनिक सायबर बॉट. जर तुम्ही सायबर गुन्ह्याचे बळी ठरला असाल तर फक्त तुमच्या व्हॉट्सअपवर हॅलो असा मेसेज करा भंडारा सायबर बॉटला. सायबर बॉट तुमच्या पुढे एक सोपी मेन्यू यादी उघडेल. उदाहरणार्थ, एक सायबर फसवणूक, दोन सोशल मीडिया फसवणूक, तीन पेमेंट संबंधी फसवणूक आणि असेच पुढे. जर तुमच्याशी संबंधित समस्या इंस्टाग्राम फसवणूक असेल तर दोन असा पर्याय निवडा. आणखी जर कोणी तुमची बनावट ओळख तयार केली असेल तर चार हा पर्याय निवडा. सायबर बॉट तुम्हाला पुढील लिंक पाठवेल. त्या लिंकवर क्लिक करा आणि योग्य माहिती भरून तुमचा अहवाल पाठवा. जर तुम्हाला सायबर सुरक्षा शिकायची असेल तर सायबर बॉटच्या मेनूमध्ये सायबर अवेअरनेस हा पर्याय निवडा. सायबर बॉट तुम्हाला तुमची भाषा निवडण्याचा पर्याय देईल. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मराठी माहिती हवी असेल तर मराठी हा पर्याय निवडा. आता तुम्हाला सायबर सुरक्षेसंदर्भात कुठलाही प्रश्न विचारता येईल. उदाहरणार्थ, तुम्ही विचारू शकता, माझं फेसबुक अकाउंट कसं सुरक्षित ठेवावे? सायबर बॉटमुळे तुमचं ज्ञान वाढेल आणि तुम्ही सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकाल. नागरिकांनो, तुमची सुरक्षा आमचं कर्तव्य आहे. भंडारा सायबर बॉटचा वापर करा आणि सायबर गुन्ह्यांना थांबवण्यासाठी आमचं सहकार्य करा. जनहिताची जबाबदारी, सुरक्षिततेची तयारी. भंडारा पोलीस.